नमस्कार शेतकरी मित्रांनो, हक्काचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार चोवीसची पीक विमाची मुदत होती पंधरा जुलै. तर मित्रांनो, मग ती मुदत आता वाढवलेली मित्रांनो. तर बघूया, राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या एक रुपयात पीक विमा योजनेची यंदाची विमा भरण्याची मुदत सोमवार दिनांक पंधरा रोजी रात्री बारा वाजता संपणार होती. दरम्यान अधिक अधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळावा, त्यांचा सहभाग या विमा योजनेत व्हावा यासाठी मागील वर्षाप्रमाणे यंदा देखील पीक विमा योजनेला केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडून पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता एकतीस जुलैपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. तर मित्रांनो, यावेळेस आता एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ करून दिली मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या सी एस सी सेंटरला जाऊन तुम्ही तुमचा विमा भरून घ्या मित्रांनो. अंतिम मुदत आहे मित्रांनो, पहिले पंधरा जुलै ही मुदत होती, आता पंधरा दिवसाची प मुदत वाढून दिली मित्रांनो. तुम्ही जर तुम्ही लवकरात लवकर सी एस सी सेंटरला जाऊन तुम्ही तुमचा विमा भरू शकतात मित्रांनो. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.